लग्न म्हणजे मंगलमय सोहळा. लग्न म्हणजे केवळ दोन व्यक्तींमधलं नातं नसून दोन कुटुंबांचं जोडलं जाणं आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत मुलीचं लग्न हे सगळ्यात मोठं कर्तव्य समजतात. अर्थात ते खरंच आहे, कारण पित्याच्या घरात लाडात वाढलेली लेक लग्नानंतर खऱ्या अर्थानं सासरची लक्ष्मी बनत असते. आपल्या लेकीच्या जडणघडणीसह शिक्षणासाठी, तिच्या लग्नासाठी लागणाऱ्या खर्चाची जुळवाजुळव पालक तिच्या जन्मापासून करायला सुरू करतात. लग्नासारख्या पवित्र आणि मंगलमय सोहळ्यामध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना खर्चाचे नियोजन करताना तारेवरची कसरत करावी लागते. प्रत्येक पित्याचा आपली लेक सुखात नांदो, सासरी तिला काही कमी पडू नये हा यामागील प्रामाणिक उद्देश असतो. लग्नादरम्यान अनेक प्रकारच्या प्रथा पाळल्या जातात. यातील एक महत्त्वाचा संस्कार म्हणजे कन्यादान. पण आपल्या कन्येचे दान न करता तिचा सन्मान करणे हा प्रत्येक पालकाचा प्रयत्न असतो. धार्मिक शास्त्रात कन्यादान हे श्रेष्ठ दान म्हटले आहे. लग्न समारंभात आपल्या लेकीचे कन्यादान करणे हा पालकांसाठी भावनिक क्षण असतो. नामदार चंद्रकांत दादा पाटील हे कोथरूडमधील प्रत्येक मुलीला आपली लेक मानतात. त्यामुळे तिची सन्मानाने पाठवणी व्हावी यासाठी गेल्या चार वर्षांपासून ते कन्यादान उपक्रम राबवित आहेत. अलीकडेच या उपक्रमाच्या माध्यमातून किष्किंधा नगर मधील मोनाली कदम आणि कर्वे नगरमधील आरती माकवान यांना त्यांच्या वैवाहिक जीवनात आवश्यक त्या सर्व वस्तू देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. या उपक्रमाबाबत कोथरूडमधील लेकी आणि पालक म्हणतात,
तर ते दादांनी जी मदत केली आहे त्याच्याबद्दल, म्हणजे आम्हाला मदत केली त्याच्याबद्दल दादांचं खूप आभार आणि दादांचं काम खूपच छान आहे, म्हणजे आम्हाला खूप.
त्या अंगणवाड्यांना पण भरपूर मदत केलेली आहे. रेनकोट दिलेले आहेत, स्वेटर दिलेले आहेत, अंगणवाडीसाठी सतरंजी दिलेली आहे, परत अंगणवाडीसाठी जागा पण उपलब्ध करून दिलेली आहे.
खूप छान वाटतंय. त्यांनी जरा आम्हाला थोडीशी गरीब गरजू मुलींसाठी जरा त्यांनी आम्हाला चांगले प्रयत्न करतात ते आमच्यासाठी, तर खूप छान वाटतंय आम्हाला. त्यांचे खूप मनापासून आभार मानते मी.
तानाजी शिवाजी कदम, राहणार किष्किंधा नगर, कोथरूड. ते आमच्या शेजाऱ्यांनी सांगितलं दादांच्या इथं अशी अशी भांडे स्वरूपात ना मुलीच्या कन्यादानासाठी भांडी भेटतात. मग त्या संदर्भात आम्ही प्रयत्न केले, दादांकडून भेटले आम्हाला भांडी मुलीच्या लग्नासाठी. त्याच्यामुळे दादा चंद्रकांत दादांचा आम- आभार आहे आम्हाला.
वात्सल्य आणि मायेची किनार असणाऱ्या या उपक्रमाद्वारे कोथरूडमधील लेकींच्या नवीन आयुष्याच्या सुरुवातीसाठी त्यांना संसारोपयोगी वस्तूंचा आहेर देऊन मुलीनो सुखी संपन्न राहा असा आशीर्वादच जणू नामदार चंद्रकांत दादा पाटील देत आहेत. माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या माध्यमातून कोथरूडमधील लेकींच्या आयुष्यात सुखाची उधळण करण्यासाठी राबवण्यात आलेल्या.